मी नमस्कार मला.
नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. इकडे बघा,
नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या मम्माच्या यूट्यूब चॅनलवर.
तर आज आहे तीन तारीख आणि तयारी सगळी झालेली आहे. आंघोळ, पूजा, झाडझूड, डब्बा. आता वाजलेले आहेत पावणे अकरा आणि जायची तयारी सगळी झालेली आहे आणि आता फायनली आम्ही निघणार आहोत. वीस पंचवीस दिवस बाकी होते, कसे गेले काही माहिती पडलं नाही आणि आता थोडीशी भीती वाट आहे, वाट पहिले थोडीशी वाटत होती, बट आता जास्त वाटत आहे. मग ठीक आहे, पाहू, देव आहे आपल्या पाठीशी आणि तुम्ही पण माझ्यासोबत राहा. सगळी जर्नी तुम्हाला पाहायला भेटणार आहे माझी ही दुसरी मेकअप आर्टिस्टची आणि ही खूप स्पेशल असणार आहे माझ्यासाठी पण, तुमच्यासाठी पण आणि सगळ्यांसाठीच पण. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते की काय काय केलेलं आहे. चला, इथे मस्तपैकी आलूची भाजी केली आणि पराठे एवढे केलेले आहेत. आता इथे एक एक आम्ही पहिले पराठा खाऊन घेऊ, नाश्ता करून घेऊ पराठ्याचा. यशिका जेवायला बसली, यशिकाची तयारी झाली आहे. एक एक पराठ्याचा नाश्ता करून घेऊ आणि बाकीचे उरलेले टिफिनवर घेऊन घेऊ. दोन मिनिटं, मला फोन येत आहे.
जय भोलेनाथ नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो जय भोलेनाथ.
हर हर महादेव. चला, घरातून निघालेलो आहोत, आता आलेलो आहोत आम्ही दर्शनासाठी महादेवांच्या. तर आता पहिले दर्शन घेते आणि नंतर मग तुम्हाला तुमच्यासोबत बोलते. तुम्ही पण दर्शन घ्या, तुम्हाला पण दर्शन करवते मी.
काय चालू आहे प्रभू? अरे गुलाबी साडी.
या जेवायसाठी.
अरे बापरे, जेवण चालू आहे तुझं?
हो.
और मला तर माहितीही नाही.
हम्म. या जेवायसाठी.
काय रे बाबू जेवायला?
आज सकाळी जे तुम्ही पाहिलं, आलूची भाजी आणि पराठे.
अच्छा हो का, ते आहे का? ओके. मम्माने डब्बा आणला मग नाही?
हो.
मम्माला माहित होतं पिल्लूला आता पराठे आवडते आणि आलूची भाजी ते पिल्लूची फेवरेट आहे.
हो.
Okay, enjoy fur. तुमचा बेड तयार आहे, जेवण झालं की झोपा.
हम्म.
या मंडळी जेवण करायसाठी.
आत्ता वाजलेत संध्याकाळचे सात आणि आम्ही थांबलेलो आहोत चहा घ्यायसाठी. आणि बिलकुलही थकलेलो नाहीये, चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत आहे, दिसत असेल, बिलकुल थकलो नाहीये. हे माझं पिल्लू भेंबर चिप्स खाल्ले आणि आता आणि आम्ही घेणार आहोत चहा. इकडे बघा साहेब, गाडी चालवणं सुरू होती त्याच्यामुळं फोनवर बोलणं झालं नाही. आता ज्यांचे फोन आलेले आहेत त्यांचे फोन काही रिप्लाय वगैरे कमेंट्स वगैरे करत आहेत, ते मेसेज करत आहेत.
मी काय
आम्ही आता मस्तपैकी चहा घेऊ. काय खायचं तुला? चिप्स पाहिजे का?
अजून नाही पाहिजे मी.
मग दुसरं काहीतरी घे ना, बघ.
ते
काय आहे? काय आहे?
याला म्हणतात माझं लाजणार.
हे लाज नाही, असं लाजत असतात. अच्छा पीजी. चला तर आम्ही पोचलेलो आहोत डायरेक्ट इथून. मॅडमचे जे हे आहे अकॅडमी, ती फक्त आणि फक्त आहे पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर. अशा ठिकाणी आम्ही आता इथे थांबलेलो आहोत हॉटेलमध्ये आणि जेवण वगैरे झालं आहे मस्तपैकी आणि आराम करत आहोत. नऊ वाजता डॉट आम्ही पुण्यात पोचलो आणि बिलकुलही थकवा आला नाही, फक्त टेन्शन येत आहे मला. टेन्शन यशिकाला आणि यशिकाच्या पप्पालाही खूप जास्त येत आहे. ॲक्च्युली मी पहिल्यांदा यशिकाच्या पप्पाला बघितलं असं. आता ते नाही आहेत इथे, ते ॲक्च्युली खाली ते अंगावरचं आणायसाठी गेले. इथे पण आहे अंगावरचं, असं काही नाही आहे, पण आम्हाला अशी सवय आहे की आम्हाला आमच्या घरचं अंगावरचं घेतल्याशिवाय झोप नाही लागत, त्याच्यामुळं ते खाली गेले आहेत अंथरूण आणायसाठी गाडीतून.
म्हटलं तोपर्यंत मी तुमच्यासोबत बोलून घेते आणि तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा असं झालं, मी यशिकाच्या पप्पाला पप्पाच्या चेहऱ्यावर थोडीशी भीती पाहिली, टेन्शन पाहिलं आणि त्यांना काल म्हणजे ते काल गेलेच नाहीत, ते कुठेच नाही गेले, घराच्या बाहेरच नाही गेले. म्हटलं की पूजा मी आज घरीच थांबतो, माझं मन नाही होऊन राहिलं कुठं जायचं. आणि त्यांना धकधक होत होतं. <laughs> दहा वर्षामध्ये पहिला पहिला टाईम आहे हा असा की आम्ही दोघंजणं एवढं दिवस दूर राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे ही की मी यशिकाला सोडून राहणार आहे. नवऱ्याचं तरी काही नाही आहे मला, पण यशिकाला सोडून राहणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. खूप खूप म्हणजे मला त्या गोष्टीचं टेन्शन येऊन राहिलं की मी कशी राहणार. एक तर मला सवय अशी आहे की यशिकाचा हात जवळ घेतल्याशिवाय मला झोप लागत नाही. रात्रीचा रोजचा माझा हा प्रॉब्लेम आहे, ती पाहिजेच मला जवळ. आणि आत्ता म्हणजे मला त्या गोष्टीचं एवढं टेन्शन येत होतं की म्हणजे माझ्या पोटात ना असं गोळे उठत होते की यार कसं होईल माझं, कसं होईल. आणि त्यातल्या त्यात तिथं गेल्यावर काय होईल, सगळे दूरदूरचे मुली राहणार आहे, पन्नास मुली असणार आहेत तिथे. बाकीच्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला उद्या उद्यापासून क्लास स्टार्ट उद्यापासून नाही होणार आहे, परवापासून होणार आहे होणार आहे. उद्या मी जाणार आहे तिथे अकॅडमीवर, तिथे ॲडमिशन वगैरे बाकीची फीज वगैरे भरायचे, काही फॉर्म वगैरे भरायचे आहेत ते ते करणार. त्याच्यानंतर पी जी केलेली आहे, म्हणजे जिथे राहण्याची व्यवस्था असणार आहे ती ते वगैरे बघणार आहे, जे व्यवस्थित आहे ते. त्या सगळ्या गोष्टी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतीलच. त्यासाठी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला भरपूर महत्त्वाच्या गोष्टी माझ्या व्हिडिओच्या थ्रू पाहायला भेटणार आहेत. आज पूर्ण दिवस प्रवासाचा होता, बट जे काही होतं ते तुमच्यासोबत मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. ते आता उद्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला तिथं पोचल्यानंतर पी जी कशी आहे काय त्या सगळ्या गोष्टी दाखवणार. बट आता आम्ही पोचलेलो आहो. ही रूम आहे, छान मस्त हॉटेल आहे हे. याचासुद्धा थो व्ह्यू जो आहे तो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आता आम्ही मस्तपैकी झोपतो, थकलो तर नाही आहे बट टेन्शननी थकलेलो आहो. म्हणजे विचार हे चालू आहे की काय आहे, काय करायचं, कसं असणार उद्याचं, ते प्लॅनिंग चालू आहे. बस आता ते थोडा वेळ करू आम्ही. अशी का टी व्ही बघत आहे, तिचं मस्त जमलं आहे आणि नंतर झोपून जाऊ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.
व्हिडिओमध्ये स्व.